नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण भारतातील च्या इतिहासातील काही महत्वाच्या घटना कव्हर करणार आहोत. तर चला सुरू करूया आपल्या या लेक्चरला. हे बघा, पहिला पॉईंट आहे चौदाशे अठ्ठ्याण्णव. चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये वास्को the gamma भारतात आला होता. दुसरा पॉईंट बघा, पोर्तुगीज यांनी दिलंय भारतात सर्वप्रथम आले. पोर्तुगीज भारतात सर्वप्रथम आले. सोळाशे सोळाशे मध्ये काय घडलं होतं? ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झालेली होती. त्यानंतर चौथा पॉईंट आहे सुरत. आता बघा, सुरत काय? ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची भारतातील पहिली वखार होती. पाच नंबरच्या पॉईंट मध्ये बघा, त्यांनी इतर अजून वखारी दिलेल्या आहेत इंग्रजांच्या. कुठे कुठे त्यांच्या वखारी होत्या? मुंबई, कोलकाता, चेन्नई या ठिकाणी वखारी होत्या. त्याचसोबत सुरत, हुगळी आणि पाटणा या ठिकाणी त्यांच्या वखारी होत्या. सहा नंबरचा पॉईंट बघा, सतराशे छप्पन्न, जून सतराशे छप्पन्न ही तारीख दिलेली त्यांनी. ब्लॅक होल ट्रॅजेडीची तारीख आहे. आता बघा, सात नंबर पॉईंट मध्ये काय दिलं त्यांनी? सिराज उद्दौला अंधार कोठडीची दुर्घटना म्हणजे ब्लॅक होल ट्रॅजेडी या नवाबाच्या कारकिर्दीत घडली होती. हे पहा, ब्लॅक होल ट्रॅजेडी म्हणजे काय? अंधार कोठडीची दुर्घटना. रॉबर्ट क्लाइव्ह प्लासीच्या लढाईत इंग्रजांचे नेतृत्व केले होते. पहा, भारतातील ब्रिटिश सत्तेचे संस्थापक पण रॉबर्ट क्लाइव्ह आहे. दहा नंबरचा पॉईंट, रॉबर्ट क्लाइव्ह दुहेरी राज्यव्यवस्थेचा जनक. अकरा नंबरचा पॉईंट बघा, चार्ल्स विल्किन्स भगवद्गीतेचे इंग्रजीत भाषांतर केले होते याने. हे पहा, आपण हे जे सर्व घटना बघतोय किंवा हे सर्व पॉईंट बघतोय हे सर्व काय आहेत? I am P आहेत आणि सर्व परीक्षांना विचारले गेलेले प्रश्न आहेत. हे बघा, तुम्ही समाज कल्याणचे बघा किंवा आरोग्य सेवक बघा किंवा तुम्ही पोलीस भरती बघा. हे बघा मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपल्याला तिथे सापडणार आहेत. बारा नंबरचे पॉईंट बघा, लॉर्ड वेलस्ली तैनाती फौज पद्धतीचा जनक असं म्हणतात. हैदराबादच्या निजाम. आता बघा, हिंदुस्थानात तैनाती फौजेचा सर्वप्रथम स्वीकार केला. हे बाबा, प्रश्न बराच वेळा विचारला जातो, भारतामध्ये तैनाती फौजेचा सर्वप्रथम स्वीकार कोणी केला होता? हैदराबादच्या निजामने. आणि ही पद्धत किंवा तैनाती फौज ही पद्धत कोणी आणली होती? लॉर्ड वेलस्लीने. चौदा नंबरचा पॉईंट बघा, अठराशे दोन दुसऱ्या बाजीरावाने तैनाती फौजेचा स्वीकार केला. इसवी सन अठराशे दोन मध्ये दुसऱ्या बाजीरावाने सुद्धा तैनाती फौजेचा स्वीकार केलेला होता. सतराशे पंच्याहत्तर पंधरा नंबरचा पॉईंट बघा, पहिले मराठा इंग्रजी युद्ध झालेलं होतं.
हे बघा, पहिले मराठी इंग्रज युद्ध सतराशे पंच्याहत्तर मध्ये. सोळा नंबरचा पॉईंट, लॉर्ड कॉर्नवॉलिस मुलकी नोकरशाहीची निर्मिती केलेली होती सतराशे त्र्याण्णव मध्ये. आपल्याला बऱ्याच वेळा प्रश्न केला जातो, मुलकी नोकरशाहीची निर्मिती कोणी केली? लॉर्ड कॉर्नवॉलिसने. परत अजून एक पॉईंट दिलेला आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस यांच्याबद्दल, कायमधारा पद्धत भारतात सुरू केली होती. हे बघा मित्रांनो, हा पण एक I am P प्रश्न आहे. कायमधारा पद्धत लॉर्ड वेलस्ली यांनी सुरू केली होती. आता अठरा नंबरचा प्रश्न काय दिला त्यांनी? बंगाल कायमधारा पद्धत भारतात सर्वप्रथम सुरू. हे बघा, कायमधारा पद्धत आणली लॉर्ड कॉर्नवॉलिसने आणली होती. परत बंगालमध्ये सर्वप्रथम सुरू करण्यात आलेली पद्धत होती लॉर्ड कॉर्नवॉलिस यांच्याबद्दल एक वाक्य बघा, भारतातील जमीनदारी पद्धत किंवा कायमधारा पद्धतीचा जनक. हे पहा, म्हणजे जनक पण म्हणतात त्यांना कायमधारा पद्धतीच्या. <clears throat> वीस नंबरचा पॉईंट बघा, हिंदुस्थानचे, आता पहा कलकत्ता काय हिंदुस्थानचे पहिले सर्वोच्च न्यायालय स्थापन झालेलं होतं. आपल्या भारताचे पहिले सर्वोच्च न्यायालय कुठे होतं? कलकत्ता या ठिकाणी स्थापन केलेलं होतं. एकवीस नंबरचा पॉईंट बघा, मद्रास रयतवारी पद्धत सुरू केली. आता पहा, सर्वप्रथम सुरू केलेली होती रयतवारी पद्धत, मद्रासमध्ये रयतवारी पद्धत सर्वप्रथम सुरू केली. परत बावीस नंबरचे पॉईंट बघा, जेम्स थॉम्सन व बर्ड महालवारी पद्धतीची योजना मांडली. तेवीस नंबरचा पॉईंट बघा, एल्फिन्स्टन मुंबईत रयतवारी पद्धत सुरू केली. आता प्रश्न विचारला तर मुंबईमध्ये रयतवारी पद्धत कोणी सुरू केली होती? एल्फिन्स्टन यांनी. चौदा नंबरचे पॉईंट बघा, लॉर्ड मेकाले भारतीयांना इंग्रजी शिक्षण देण्याचा प्रस्ताव मांडला होता. याने सांगितलं होतं की भारतीयांना इंग्रजी शिक्षण दिले गेले पाहिजे. पंचवीस नंबरचा पॉईंट बघा, लॉर्ड विल्यम बेंटिंक भारतीयांना इंग्रजी शिक्षण देण्याचा कायदा पास केला. लॉर्ड मेकॉले यांनी प्रस्ताव मांडला. हे बघा, प्रस्ताव यांनी मांडलेला आहे लॉर्ड मेकॉले यांनी, आणि लॉर्ड विल्यम बेंटिंक यांनी का कायदा पास केला होता की भारतीयांना इंग्रजी शिक्षण देऊन टाका. सव्वीस नंबर मध्ये बघा, ऊर्जा खलिता भारतीय शिक्षण पद्धतीची सनद यांनी आणली होती सर चार्ल्स उर्चा खलिता. आता पहा, अठराशे सत्तावन्न साली मुंबई, कलकत्ता व मद्रास विद्यापीठे स्थापन करण्यात आली होती. हे पहा, भारतीयांना शिक्षण पद्धती द्यायची होती त्यांना किंवा इंग्रजी शिक्षण द्यायचे त्याच्यासाठी त्यांनी मुंबई, कलकत्ता व मद्रास या ठिकाणी विद्यापीठ स्थापन केलेलं होतं. अठ्ठावीस नंबरचा पॉईंट बघा, लॉर्ड डलहौसी सातारा संस्थान खालसा केले. हे पहा, संस्थान खालसा असा शब्द जर तुम्हाला ऐकायला भेटला इतिहासामध्ये तर त्याच्याशी रिलेटेड काय घ्यायचं? लॉर्ड डलहौसी. लॉर्ड डलहौसी यांच्याबद्दल नागपूर संस्थान खालसा केले. परत झाशीचे संस्थान खालसा केले.
परत अजून काय दिलं आहे लॉर्ड डलहौसी बद्दल? मुंबई ठाणे हा रेल्वे मार्ग या गव्हर्नर जनरलच्या कारकिर्दीत सुरू झाला होता. हे पहा, मुंबई ठाणे दरम्यान <clears throat> railway मार्ग लॉर्ड डलहौसी यांच्या काळात झाला होता. बत्तीस नंबरचे पॉईंट बघा, लॉर्ड डलहौसी अठराशे त्रेपन्न मध्ये भारतात तार खाते स्थापन केले. हे पहा, त्यांनी मुंबई रेल ठाणे यांच्या रेल्वे मार्ग परत तार खाते सुद्धा त्यांनी सुरू केलेलं होतं. तेहतीस नंबरचे पॉईंट बघा, दहा मे अठराशे सत्तावन्न ही तारीख काय? अठराशे सत्तावन्नच्या उठावाची सुरुवात झाली होती या तारखेला. I M P I M P चौतीस नंबरचे पॉईंट बघा, मेरठ किंवा त्याला मिरट म्हणतात, या ठिकाणी दहा मे अठराशे सत्तावन्न या दिवशी उठावास सुरुवात झाली होती. दहा मे अठराशे सत्तावन्न काय होती? ही तारीख आहे उठावाची आणि ती कुठे उठाव कुठे झाला होता? मेरठ किंवा मिरत या ठिकाणी उठाव झालेला होता. पस्तीस नंबरचा पॉईंट बघा, लाल कमळाचे फुल काय होतं? आता पहा, या अठराशे सत्तावन्नच्या उठावात क्रांतीचे प्रतीक आहे. काय आहे? अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे क्रांतीचे प्रतीक. छत्तीस नंबरचा पॉईंट बघा, रॉयल एनफिल्ड अठराशे सत्तावन्नच्या उठावास कारणीभूत ठरलेली ब्रिटिश रायफल. हे पहा, ज्यावेळी अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला त्यावेळी या उठावाला कारणीभूत का होतं? रॉयल एनफिल्ड नावाची एक रायफल होती, तिला गाईची किंवा डुकराची चरबीची काडतुस होती, ती लावलेली होती आणि त्याच्यावरून हा उठाव झालेला होता. चौतीस नंबरचा पॉईंट बघा, लॉर्ड कॅनिंग अठराशे सत्तावन्नच्या उठावावेळी भारताचे गव्हर्नर जनरल. आता पहा, ज्यावेळी अठराशे सत्तावन्नच्या उठाव झाला, हे बघा, हा गव्हर्नर जनरल नेहमी विचारतात, फक्त अठराशे सत्तावन्न हा उठावाच्या वेळी गव्हर्नर जनरल कोण होता? लॉर्ड कॅनिंग. हा उठाव महत्वाच्या इतिहासामध्ये म्हणून याच्याशी संबंधित प्रश्न आपल्याला परीक्षेत या बघायला भेटतात. आता अठराशे सत्तावन्नच्या उठावाची माहिती दे आहे परत इथं. अडतीस नंबरचा पॉईंट बघा, एकोणतीस मार्च अठराशे सत्तावन्न मंगल पांडे यांना ही पहिली गोळी झाडून अठराशे सत्तावन्नच्या उठावाची ठिणगी पेटवली. हे पहा, मंगल पांडे यांनी उठावाची ठिणगी पेटवली होती. एकोणचाळीस नंबरचे पॉईंट बघा, चलो दिल्ली अठराशे सत्तावन्नच्या उठावात सर्वप्रथम देण्यात आली. हे पहा, काय घोषणा देण्यात आली होती? चलो दिल्ली ही घोषणा त्यावेळी देण्यात आलेली होती. चाळीस नंबरचे पॉईंट बघा, बेगम हजरत महल अठराशे सत्तावन्नच्या लढाईचे अवध येथील नेतृत्व केले होते. हे पहा, अयोध्या या ठिकाणी बेगम हजरत महल यांनी नेतृत्व केलेले होते अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे. आता परत कुंवर सिंह अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे जगदीशपूर बिहार या ठिकाणी या ठिकाणी त्यांनी नेतृत्व केलेलं होतं जगदीशपूरमध्ये कुंवर सिंह यांनी. हे पहा, महत्वाचे व्यक्ती आणि त्यांनी कोणत्या ठिकाणी नेतृत्व केलं हे परीक्षेला विचारला जाणारा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे. बेगम हजरत महल यांनी अयोध्या या ठिकाणी केलं, म्हणजे त्याला अवध म्हणायचे पहिले, आणि कुंवर सिंह यांनी जगदीशपूर या ठिकाणी नेतृत्व केलं. बेचाळीस नंबरचा पॉईंट बघा, नानासाहेब पेशवे तात्या टोपे यांनी अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे झाशीचे नेतृत्व केले होते. हे पहा, अहमदुल्ला यांनी बघा अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे फैजाबाद रोहिलखंड येथील नेतृत्व केलेले होते. खान बहादूर खान अठराशे सत्तावन्न मध्ये बरेलीचे नेतृत्व केलं त्यांनी, खान बहादूर खान यांनी बरेलीचे नेतृत्व. पंचेचाळीस नंबरचे पॉईंट बघा, जनरल बख्त खान दिल्लीतील शिपायांच्या बंडांचे नेतृत्व केले. दिल्लीतील शिपायांच्या बंडांचे नेतृत्व यांनी केलेले होते. महाराष्ट्रात या ठिकाणी उठाव. आता पहा, अठराशे सत्तावन्न मध्ये उठाव झाले भारतात, त्यावेळी महाराष्ट्रामध्ये पण नागपूर, सातारा आणि कोल्हापूर या तीन ठिकाणी त्या उठाव झालेला आपल्याला दिसून येतो. सत्तेचाळीस नंबरचा पॉईंट बघा, चिमा साहेब. आता पहा, चिमा साहेब कोण होते? अठराशे सत्तावन्नच्या उठावात कोल्हापूरचे नेतृत्व यांनी केले होते, कोल्हापूरचे नेतृत्व. अठ्ठेचाळीस रंगराव पागे. आता पहा, हे व्यक्तिमत्व कोण आहेत? अठराशे सत्तावन्न मध्ये महाराष्ट्रात नारखेडच्या उठाव यांच्या नेतृत्वाखाली आलेला होता. हे बघा, महाराष्ट्रात विविध ठिकाणी उठाव झालेला आपल्याला पाहताना ना दिसतात. एकोण नंबरच्या एकोणपन्नास नंबरच्या पॉईंट बघा, गोविंदराव देशपांडे अठराशे सत्तावन्न मध्ये महाराष्ट्रात वैजापूरचे उठाव घडवून आणला होता यांनी. परत पन्नास नंबर मध्ये बघा, खर्जा सिंग अठराशे सत्तावन्न मध्ये खानदेशात यांच्या नेतृत्वाखाली भिल्लांचा उठाव झालेला होता. पहा, हे I am P व्यक्तिमत्व आहे खर्जा सिंग यांनी भिल्लांचा उठाव घडवून आणलेला होता. हे बघा मित्रांनो, आपण आज पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. याच्यानंतर पुढचे प्रश्न आपण घेणार आहोत. हे बघा, शंकर शाह, नानासाहेब हे सुद्धा आपण आता पुढच्या लेक्चरमध्ये घेणार आहोत. तर चला, हे पहा मित्रांनो, आपला व्हिडिओ आता आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.